नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काबुली हरभरा, डाळिंब, गवार, लसूण आणि लिंबू बाजाराची माहिती घेणार आहोत. काबुली हरभऱ्याचे दर तेजीतच आहेत. देशात यंदा काबुली हरभऱ्याचं उत्पादन कमी राहिलं तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दर मागील काही आठवड्यांपासून तेजीत आलेत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे काबुली हरभऱ्याचे भावही टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून काबुली हरभरा अकरा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. यापुढील काळात बाजारातील काबुली हरभऱ्याची आवक कमी होत जाईल, मात्र काबुली हरभऱ्याला उठाव चांगला राहील, त्यामुळे काबुली हरभऱ्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. डाळिंबाचा उठाव कायम आहे. डाळिंबाची बाजारातील आवक कमीच आहे. पावसामुळे काही दिवस डाळिंबाची आवक वाढलेली दिसली, मात्र पिकाला फटकाही बसला. परिणामी पुढील काळात बाजारातील डाळिंबाची आवक सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता व्यापारी व्यक्त करतात. सध्या राज्यातील बाजारात डाळिंबाला गुणवत्तेप्रमाणे सहा हजार ते नऊ हजारांचा दर मिळतोय. डाळिंबाची बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरही आणखी काही आठवडे टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. गवारचे भाव मागील दोन आठवड्यात चांगलेच वाढलेत. गवारीची बाजारातील आवक पावसामुळे कमी झाली आहे. गवार पिकासाठी एप्रिल आणि मे महिन्यात पोषक हवामान राहिलं नाही, त्याचा फटका पिकाला आधीपासूनच बसत होता. मे महिन्यातील पावसाने पिकाचं नुकसान वाढलं, त्यामुळे आवक कमी होऊन भाव तेजीत आले. गवारीचे भाव बहुतांश बाजारात सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचलेत. गवारीची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे. मालातील ओलावा देखील कमी होताना दिसतोय. पुढे लसणाला मागणीही वाढलेली आहे. लग्न आणि समारंभामुळे लसणाचा उठाव कायम राहण्याचा अंदाज आहे. मात्र पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील लसणाची आवक कमी होत जाईल असं व्यापारी सांगतायत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सहा हजार ते सात हजार रुपये भाव मिळतोय. लसूण बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. तसंच बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात काही दिवस सुधारणा दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. पावसामुळे लिंबाची फळगळ झाल्याने काही दिवस लिंबाची आवक वाढली होती, त्यामुळे दरावरही दबाव आला होता. मात्र पावसाचं वातावरण निवळल्याने लिंबाला पुन्हा उठाव मिळतोय, तर बाजारातील लिंबाची आवकही कमी झाल्याचं व्यापारी सांगतायत. दुसरीकडे बागांमध्ये चांगला माल कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. याचा आधार लिंबू दराला मिळतोय. आज लिंबाला बाजारात सरासरी पाच हजार ते सहा हजार रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस वादळी पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या काळात लिंबाच्या भावातही काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज लिंबू व्यापारी व्यक्त करतायत.